नमस्कार मंडळी, हे पारंपरिक आपण पेय करणार आहोत. तर हे अगदी म्हणजे कर्नाटकमध्ये हे प्रसिद्ध पे पेय आहे आणि खरंच हे आपण पण करूया हे पेय आणि हे छान वर्षभर टिकतं. आणि तुम्ही नेहमीच चहा पिता, चहाऐवजी तुम्ही सकाळी हे पेय पीत जा. चहा पीत जा हा कषाय या नावाने तो ओळखला जातो. तर ह्या चहामध्ये एवढी एनर्जी आहे की दिवसभरचा आपला थकवा, आपले आजार सगळे निघून जातात आणि हे सगळ्यांसाठी उपयोगी आहे. त्यामुळे लहान मुलांपासून तर म्हाताऱ्या व्यक्तीपर्यंत हा चहा नक्की पीत जा. दुसरा चहा करण्यापेक्षा हा चहा नक्की प्या. तर आता याला लागणारं साहित्य आणि नंतर मी तुम्हाला त्याचे उपयोग पण सांगणार आहे. एक वाटी मी धने घेतलेले आहे, जिरा आहे पाव वाटी, त्याच्यानंतर खडी साखर आहे, गवते चहा आहे, इथे मी सुकवलेला गवते चहा आहे, इथे वेलच्या दहा बारा वेलच्या घेतलेल्या आहेत, एक चमचाभर ओवा घेतलेला आहे, त्याच्यानंतर इथे जायफळ आहे तुकडा, काळे मिरे दहा बारा घेतलेले आहे आणि इथे मी ओली हळद तुकडा घेतलेला आहे. तुमच्याकडे ओली हळद नसेल तर तुम्ही हळद पावडर एक चमचाभर घेतली तरी चालेल आणि दहा बारा लवंगा घेतलेले आहेत. आता इथे आपल्याला पा आयुर्वेदिक पावडरमध्ये ज्येष्ठमधाची पावडर आहे, त्याच्यानंतर आपल्याला वावडिंग पाव पावडर आहे, इथे पिपली पिपली पावडर आहे आणि हे अश्वगंधा आहे. तर ह्या सगळ्या आयुर्वेदिक पावडरी आपल्याला ह्याच्यामध्ये वापरायचा आहे की नाही, पौष्टिक असा चहा होणार आहे आपला. त्याच्यानंतर इथे आपल्याला सुंठपूड घ्यायची आहे, सुंठपूड घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला दालचिनी पूड लागेल, दालचिनी पूड पण लागेल आपल्याला. तर आपल्याला ह्याच्यामध्ये गहू पण थोडंसं, ती लोकं गहू गव्हाचा पण वापर करतात, तर मी ह्याच्यामध्ये गव्हाचा वापर नाही करणार. ते जवळजवळ आपले अठरा अठरा हे झालेलं आहे पदार्थ, म्हणजे धने, जिरे, बडीशेप हे सगळं मिळून आपला अठरा झालेला आहे. आणि असा उपयुक्त चहा आपण करायचा आणि रोज तो प्यायचा आहे. एकदा पावडर करून ठेवली की वर्षभर त्याला काही होत नाही आणि जेव्हा पाहिजे तो तेव्हा तुम्ही सकाळी हा चहा, एनर्जी वाढवणारा चहा प्यायचा आहे. तर आता आपण हा काय करायचं पुढच्या कृतीकडे वळूया. आता मी कढई तापत ठेवलेली आहे. आपल्याला धने छान जास्त भाजायचे नाही, गरम करून घ्यायचे आहेत. याच्यातच आपल्याला जी बडीशेप पण घालायचे आहे, म्हणजे सगळं छान असं गरम झालं पाहिजे, म्हणजे आपला मसाला छान टिकेल. ह्याच्यातच आपण वेलची पण घालणार आहोत. जे भाजायचं साहित्य आहे ना ते आपण सगळं याच्या एका कढईत घेऊन भाजून घेऊया. याच्या याच्यानंतर इथे गवती चहा पण मी घेतलेला आहे, ओवा ओवा पण आपण याच्यातच भाजून घेणार आहोत. गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि अगदी लाल वगैरे करायचं नाहीये, थोडंसं गरम करायचं आपल्याला. जिरं आपण याच्यामध्ये घालणार आहोत, नंतर जायफळ, लवंग आणि हे हळदीचे तुकडे पण याच्यात आपण घातलेले आहेत. हे सगळं आपल्याला भा थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजायचं वगैरे असं लाल वगैरे करायचं नाहीये, थोडंसं आपण भाजून घेणार आहोत.
हलकीस. आणि हे पूर्णपणे थंड झाल्यावर मग आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. याची मस्त पावडर करायची आहे चहाची. तर तुम्हाला माहिती आहे जायफळ घातलं तर आपल्याला झोप छान येते. त्याच्यानंतर वेलची पचनक्रियेसाठी चांगली असते. ज्येष्ठमध पोटाच्या सगळ्या समस्यांवर ज्येष्ठमध चांगलं असतं. अश्वगंधा पावडर रोगप्रतिकार शक्ती वाढवते. धन्यामुळे आपल्या शरीराला थंडावा निर्माण होतो. त्याच्यानंतर धन्याचे पण बरेच प्रकार असतात. लघवीला साफ नसेल होत तर धन्याचं पाणी नक्की प्या. त्यामुळे असा हा आपला चहा एकदम छान होणार आहे. सुंठ, गॅसेस असतील तर ते सुंठ वगैरे घालायची, वावडिंग घालतोय त्याच्यासाठी. आता आपलं झा गरम झालेलं आहे, गॅस बंद करते. तर आता हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचं, मग आपण याची पावडर करायची आहे. आता हे मिश्रण आपलं सगळं म्हणजे धने जिरे बडीशेप सगळं लवंग दालचिनी वगैरे सगळं आपलं, दालचिनी नाही मी घातली कारण दालचिनीची पूड आहे माझ्याकडे, तर ती आपण घालायची आहे. तर बाकीचं जे काही धने बडीशेप आपण सगळं भाजलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ज्येष्ठमध, पिंपळी, नंतर वावडिंग, अश्वगंधा ह्या पावडरी मी एक एक चमचाभर काढलेल्या आहेत. आणि याच्यामध्येच आपल्याला आता एक एक चमचाभर सुंठ पावडर पण घालायची आहे. त्याच्यानंतर एक एक चमचाभर आपण दालचिनी पावडर पण घालणार आहोत. तुमच्याकडे काड्या असतील तर त्या घातल्या तरी चालेल, तर माझ्याकडे काड्या नाही, पूड आहे म्हणून मी एक चमचाभर घातलेली आहे. तर बघा ह्या किती म्हणजे आयुर्वेदिक पावडरी आहेत, ह्या याच्याने किती आपल्याला शरीराला फायदे होतात. त्यामुळे ह्या सगळ्या पावडरी आपल्याला घा घालायच्या आहे. अश्वगंधा आहे, वावडिंग आहे, त्याच्यानंतर सुंठ पावडर आहे, दालचिनी पावडर आहे, त्याच्यानंतर ज्येष्ठ मधाची पावडर आहे. या सगळ्या पावडरी आपण एक एक चमचा याच्यामध्ये घालणार आहोत मिक्सरमध्ये. आता हे हे जे आहे त्याच्यामध्येच आपण याची घालणार आहोत. आता मी ह्या सगळ्या पावडर याच्यात घातलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण खडीसाखर घालणार आहोत. आता इथे तुम्हाला खडीसाखर नसेल वापरायची तर नाही वापरली तरी चालेल. तुम्ही चहा करतेवेळी तुम्ही गूळ घाला किंवा तुम्हाला जे काही आवडेल ते घाला, किंवा नाही घातलं तुम्ही असाच नुसता चहा कोरा प्यायला तरी चालेल. तर इथे मी थोडीशी खडीसाखर घालते आणि हे चांगलं आता आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. ही पहा आता आपली पावडर करून तयार झालेली आहे आणि त्याचा सुंदर सुवास सुटलेला आहे. आ हा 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 हा. आता हे काय करायचं माहिती आहे आपल्याला, ही पावडर बघा तुम्ही, मी तुम्हाला चमच्याने दाखवते. छान असा आपण त्याच्यामध्ये गवती चहा पण घातला होता ना, तो त्याचा पण छान सुवास येतोय. वेलची आहे, जायफळ आहे, वावडिंग आहे, अश्वगंधा आहे, अशा भरपूर सारी आयुर्वेदिक आपण पावडर याच्यात वापरलेले आहेत. आता ह्या काय करायच्या आपल्याला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायच्या आहेत.
करायला पण सोपी आहे, टिकतात टिकते पण ही पावडर छान. तर ही मस्त अशी काचेच्या बरणीमध्ये आपल्याला पॅक बंद करून ठेवून द्यायची आहे. आणि आपण रोज याचा चहा प्यायचा आहे कषाय म्हणून, ह्याला कषाय म्हणतात. हे कर्नाटकी पेय आहे आणि खूप असं म्हणजे काय सांगू तुम्हाला आता, खूप छान असं आपल्या शरीराची ऊर्जा वाढवतंय. तर बाकीचं काही वेगळा चहा पिण्यापेक्षा हा चहा तुम्ही नक्की प्या. हे छान असं झाकण लावून पॅक बंद ठेवून द्यायचं. आता मस्त आपण कषाय करूया. तर मी एक कप भर पाणी घेतलेलं आहे आणि बस, आपल्याला साखर घालायची नाही, चहा पावडर घालायची नाही, काहीच घालायचं नाही. हे पाव चमचा, एक कपाला मी पाव चमचा कषाय पावडर घातलेली आहे. बस आपल्याला उकळायचं आहे छान छान, त्याला एक उकळी काढायची आहे मस्त. हे बघा, आपल्या कषायाला छान उकळी आलेली आहे. आता इथे तुम्ही खडी साखर नाही घालत आहे तर मग तुम्ही इथे गूळ घालायचा आहे. आणि नंतर दूध गूळ घातल्यानंतर गरम दूध असतं ना, ते गॅस बंद करायचं आणि गरम दूध ओतायचं, नाहीतर मग चहा फाटतो. किंवा तुम्ही असाही तुम्ही चहा गाळून छान लिंबू पिळून घेतला तरी चालेल, दिवसभरची एनर्जी मस्त वाढेल. मी आता याच्यामध्ये दूध घालणार आहे. आपण खडी साखर घातली ना, आता दूध घालते आणि छान एक उकळी घेऊया परत आपण. छान आपला कषाय चहा उकळतोय मस्त. आणि तुम्हाला वाटलं की ते गोड नाही आहे तर तुम्ही थोडीशी साखर घाला किंवा साखर घालून हा चहा करू शकता. पण बऱ्याच जणांना साखर खायची नसते, त्यामुळे खडी साखर जरा जास्त घाला किंवा खडी साखर नको असेल तर तुम्ही गुळाचा वापर करा. म्हणजे जेव्हा आपला कषाय उकळतो तेव्हा ते गुळाचा खडा घालायचा, गॅस बंद करायचा, मग दूध ओतून तो प्यायचा. किंवा तुम्हाला गुळही नको, साखरही नको, खडी साखरही नको, तर तुम्ही काय करायचं, असाच कोरा असाच चहा गाळणीने गाळून घ्यायचा आणि प्यायचा. तर आता आपला छान उकळलेला आहे, आता आपण हा गाळून घेऊया. मस्त असा वाफाळत आपला कषाय तयार झालेला आहे. हे कानडी पेय आहे आणि खूप शरीराची एनर्जी वाढवणारं पेय आहे. पेय म्हणजे चहा आहे हा. आणि तिकडे खेडेगावात हा चहा प पूर्वी पार पार चालत आलेला हा चहा आहे. तर तुम्ही हा चहा नक्की करून बघा. हा नेहमी चहा पिता तसा चहा न पिता हा चहा करा. याची पावडर करून ठेवली तर छान वर्षभर टिकते. तर हा कषाय नक्की करून बघा आणि आवडली रेसिपी तर मला नक्की सांगा. तर मग काय मंडळी, मस्त असा वाफळता कषाय थंडीत प्यायला किती सुंदर. थंडीतच काय, सगळ्या सीझनमध्ये तुम्ही हा कषाय पिऊ शकता. लहान मुलांपासून म्हाताऱ्या व्यक्तीपर्यंत सगळेजण पिऊ शकतात आणि मस्त एनर्जी वाढू शकते. डायबिटीज असो, काही पण असो, सगळं सगळे आजार बरे होतात. तर मग नक्की करणार ना हा कषाय.